नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी जिल्हा परिषद ठाणे यांनी माननीय प्रधान सचिव ग्रामविकास विभाग यांना 4 प्रश्न विचारले होते. 4 प्रश्नांसाठी मार्गदर्शन मागवलं होतं. ते मार्गदर्शन 28 फेब्रुवारी 2024 म्हणजे आजच प्राप्त झालेलं आहे. परंतु सर्वप्रथम त्यांनी मार्गदर्शन मागवलेले जे प्रश्न आहेत ते जरा समजून घेऊया. त्यांचा पहिला प्रश्न होता, 2019च्या अवघड यादीप्रमाणे सन 2022-23मध्ये अवघड क्षेत्रातून सर्वसाधारण क्षेत्रात बदली झालेले शिक्षक. सन 2022-23मध्ये मुद्दा क्रमांक 2मध्ये नमूद केल्यानुसार सन 22 पूर्वीच्या अवघड क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या शिक्षकांना 3 वर्षे सेवा पूर्ण झाल्यामुळे बदली अधिकार प्राप्त ठरवून सदर शिक्षकांच्या सर्वसाधारण क्षेत्रात बदल्या झाल्या आहेत. मात्र त्या यादीतील काही शाळा सन 22मध्ये प्रसिद्ध केलेल्या यादीत सर्वसाधारण क्षेत्रात समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे संबंधित शिक्षकांची सन 2019 ते 2022पर्यंतची सेवा अवघड क्षेत्रातील म्हणून ग्राह्य धरावी किंवा सन 22च्या यादीत ह्या शाळांना समावेश सर्वसाधारण क्षेत्रात समावेश झाल्याने सन 19 ते 25पर्यंतची सलग सेवा सर्वसाधारण क्षेत्रात ग्राह्य धरावी याबाबत संदिग्धता निर्माण झालेली आहे. आणि त्यांनी एक उदाहरणसुद्धा दिलं होतं. त्यांच्या मते एक शिक्षक 2009 ते 19पर्यंत सर्वसाधारण क्षेत्रात कार्यरत होता. सन 19मध्ये सदर शिक्षकाची बदली पात्र म्हणून अवघड क्षेत्रातील शाळेवर बदली झाली. सन 2023मध्ये सदर शिक्षकाची बदली अधिकार प्राप्त ठरून त्याची बदली सर्वसाधारण क्षेत्रातील शाळेवर झाली आहे. मात्र सन 2019मध्ये ज्या अवघड क्षेत्रातील शाळेवर सदर शिक्षकाची बदली झालेली आहे त्याने सन 19 ते 22 या 3 वर्षाची सेवा पूर्ण केली. ती शाळा सन 2022च्या यादीत सर्वसाधारण क्षेत्रात समाविष्ट झाली आहे. अशा वेळी सन 2022 पूर्वीच्या अवघड क्षेत्राच्या यादीचा लाभ विशेष बाब म्हणून केवळ 22-23च्या बदल्यामध्ये अवघड शाळांमध्ये सेवा केल्याबद्दल विचार करावायचा असल्याने सदर शिक्षकाचे सन 2009 ते 2025पर्यंतची सेवा सर्वसाधारण क्षेत्रात गणना करायची की 9 ते 19 सर्वसाधारण क्षेत्र, 19 ते 22 अवघड क्षेत्र व 22 ते 25 सर्वसाधारण क्षेत्र अशी गणना करायची याबाबत संदिग्धता आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न होता, ज्या शिक्षकांच्या अवघड यादीप्रमाणे 22-23मध्ये बदली अधिकार प्राप्त ठरून बदलीच झाली नाही असे सुद्धा बरेचसे शिक्षक आहेत. याशिवाय त्यांचा प्रश्न पहिल्यांदा बघूया. याशिवाय सन 19मध्ये अवघड क्षेत्रातील शाळेवर बदली झालेल्या शिक्षकाने सन 22-23मध्ये बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणून विनंती अर्ज करूनही त्या शिक्षकाची बदली झाली नसेल अशा शिक्षकास 17 मार्च 2022च्या इतिवृत्तातील मुद्दा क्रमांक 7नुसार विशेष बाब म्हणून लाभ मिळाला नाही. मात्र सन 19मध्ये अवघड क्षेत्रात असणारी सदर शाळा 22च्या सुधारित यादीत सर्वसाधारण क्षेत्रात आली. त्यामुळे संबंधित शिक्षकाची सन 19 ते 25पर्यंतची सेवा सर्वसाधारण क्षेत्रात गणना करायची की 19 ते 22 अवघड क्षेत्र व 22 ते 25 सर्वसाधारण क्षेत्र अशी गणना करायची याबाबत संदिग्धता आहे.
आणि या संदर्भामध्ये माननीय उच्च न्यायालयामध्ये रिट याचिकासुद्धा टाकलेली होती, त्याचासुद्धा निकाल आलेला नाही. मित्रांनो, हे दोन्ही प्रश्न जे होते, हे पहिला आणि दुसरा, नंतरचे तिसरा आणि चौथ्या संदर्भात आपण पुढे बघूया. हे दोन्ही प्रश्नासंदर्भात माननीय RDD यांच्याकडून उत्तर आलेलं आहे. आता हे दोन्ही प्रश्न समजले असेल असं आपण गृहीत धरूया. त्याचं RDDने जे उत्तर दिलेलं आहे अगदी एका वाक्यातच उत्तर दिलेलं आहे आणि जे GRनुसार आहे, 18 जून 2024चा जो शासन निर्णय आहे त्याला अनुसरून RDDने उत्तर दिलेलं आहे, ते बघूया आता. मित्रांनो, हे जिल्हा परिषद ठाणे यांनी मागवलेले जे मार्गदर्शन आहे त्याला उत्तर RDDने काय दिलेलं आहे ते बघूया. 28 फेब्रुवारी 25 म्हणजे आजचंच हे पत्र आहे. इथे बघा, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांसाठी अवघड क्षेत्रातील सेवा गणना करण्याबाबत मार्गदर्शन मिळण्याबाबत त्यांनी काय दिले बघा. उपरोक्त विषयाबाबत संदर्भाधीन पत्रान्वये शासनास सादर केलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने आपणास खालीलप्रमाणे कळवण्यात येत आहे. मुद्दा क्रमांक 1 व 2 म्हणजे पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न जो होता त्याच्या संदर्भात बोलतोय आपण आता. अवघड क्षेत्रातील शाळा सर्वसाधारण क्षेत्रामध्ये समाविष्ट झाल्यास त्यापूर्वी एखाद्या शिक्षकाने अवघड क्षेत्रातील शाळेमध्ये केलेली सेवा ही अवघड क्षेत्रातील सेवा समजण्यात यावी व सदर अवघड क्षेत्रातील कालावधी खंडित सेवा धरून या शिक्षकांच्या सर्वसाधारण क्षेत्रातील बदलीबाबत कार्यवाही करावी. मित्रांनो, आता मी माझ्या समजुतीप्रमाणे उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. जर याच्यापेक्षा वेगळं उत्तर तुमचं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच मला माझी चूक होत असेल तर दुरुस्त करा. RDDचं इथं म्हणणं आहे की अवघड क्षेत्रातील शाळा सर्वसाधारण क्षेत्रामध्ये गेली तर एखाद्या शिक्षकांनी त्यापूर्वी त्या शाळेमध्ये अवघड शाळेमध्ये 3 वर्षे काम केले असं गृहीत धरा आणि 19 ते 22 काम केलेलं आहे, 22च्या नंतर ती पुन्हा सर्वसाधारण क्षेत्रामध्ये गेली शाळा, तर त्यांनी जे 3 वर्षाचा सेवा कालावधी त्या संबंधित शाळेमध्ये केलेला आहे तर तिथे त्यांचं क्षेत्र बदल झालेलं आहे, क्षेत्र खंडित झालेलं आहे. म्हणजे कंटिन्यू त्यांचं सर्वसाधारण क्षेत्रात आले होते, परंतु 19 ते 22 त्यांचं 3 वर्ष अवघड क्षेत्रामध्ये शाळा गेल्यामुळे त्यांचा जो कालावधी आहे, सेवेचा कालावधी, तो अवघड क्षेत्रामध्ये 3 वर्षाचा धरण्यात येणार आहे. नंतर 22पासून तो क्षेत्र खंडित झाल्यापासून पहिलं वर्ष सुरू झालं, म्हणजे 22 ते 32पर्यंत त्यांना बदलीपात्र धरता येणार नाही असं RDDचं मत आहे, असं माझ्या समजुतीने मला वाटत आहे. कारण GRमध्ये सुद्धा असं म्हटलं आहे की सलग सेवा, क्षेत्र कुठलंही असू, सर्वसाधारण असू किंवा अवघड क्षेत्र असू, तुमची सलग सेवा त्या संबंधित क्षेत्रामध्ये 10 वर्ष पूर्ण व्हायला पाहिजे. मग तुमचं जर क्षेत्र बदललं असेल 22ला तर ते 22 ते 22च्या पुढं 10 वर्ष पूर्ण होईपर्यंत तुम्हाला त्या संबंधित क्षेत्रामध्ये कंटिन्यू राहावं लागणार आहे. आणि दुसरा मुद्दा, जर 19पर्यंत सर्वसाधारण क्षेत्रात कार्य केले असेल एखाद्या शिक्षकाने आणि 19पासून कंटिन्यू ती शाळा जी असेल ती अवघड क्षेत्रात असेल तर 3 वर्ष पूर्ण झाल्यावर ते लगेच बदली अधिकार प्राप्त होतात. परंतु जरी त्यांनी शाळा म्हणजे त्यांनी बदली करून घेतली नाही 22ला, तर ती शाळा जर कंटिन्यू जर अवघड क्षेत्रातच असेल तर 2029पर्यंत ते बदली पात्र होतात, कारण अवघड क्षेत्रामध्ये सलग 10 वर्ष त्यांची सेवा होती, त्याही पद्धतीने ते बदली पात्र होतात. दुसरी गोष्ट, अवघड क्षेत्रामध्ये सलग 3 वर्षापेक्षा जास्त कालावधी काम केल्यामुळं ते तसेही बदली अधिकार प्राप्तमध्ये सुद्धा असतात. RDDचं असं मत आहे की एक शिक्षक एकापेक्षा जास्त संवर्गामध्ये येऊ शकतो. मग तो शिक्षक बदली अधिकार प्राप्तही असेल आणि बदली पात्रही असेल. हा पण दुसरा एक याचा अर्थ निघत आहे.